महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय तो कोणी एरेगेरेने नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय तो कोणी एरेगेरेने नाही, तर तो इतिहास लिहिलाय या हिरव्या पिवळ्या शालींनं, घोड्यांच्या टापांनं, शहारीच्या डफांनं. आणि हाच इतिहास घडवलाय छत्रपती शिवरायानं आणि हाच इतिहास घडवलाय छत्रपती शिवरायानं. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड तोड नाही, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शक्तीला तोड नाही, अथांग आहे सागरा समान, सूर्याची शान, ज्याचं छत्र म्हणजे आसमान, ज्याचं छत्र म्हणजे आसमान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती की जय, राजा शिव छत्रपती की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसांनाच माणसाप्रमाणे वागायचं कसं हे शिकवणारी माणसं बघितली आहेत. परंतु बंदुकीच्या झोकाशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय, परंतु बंदुकीच्या झोकाशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा आम्ही एकच वाघ बघितलाय, तो म्हणजे राजा शिवछत्रपती, तो म्हणजे राजा शिवछत्रपती. आज आपण या महाराष्ट्रात राहतो, आज आपण या महाराष्ट्रात राहतो, तो महाराष्ट्र म्हणजे काय? छत्रपती शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दिनदुबळ्यांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम आणून सोडणारा जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एका एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये एका रत्नाचा जन्म झाला. तो रत्न म्हणजे राजा शिवछत्रपती. राजा शिवछत्रपती यांनी माणसे वापरली आणि वस्तू वस्तू वापरल्या व माणसे जपली. राजा शिवछत्रपती यांनी वस्तू वापरल्या व माणसे जपली, पण आपण वस्तू पण आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपतो, पण आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टिकोनाने त्यांनी भारताच्या इतिहासावर त्यांनी भारताच्या इतिहासावर सुवर्ण अक्षरांनी भारताचा इतिहास लिहिला. पण आणि त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट ना गोष्ट पण यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट ना गोष्ट आपल्या हृदयात ठुसून भरलेली आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला एक प्रसंग सांगते, तो म्हणजे शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत महाराष्ट्रात परतत होते, तेव्हा बोरघाटी नावाचं एक गाव होतं. त्या गावात एक छोटासा किल्ला होता. मग दादाजींना वाटलं की हा किल्ला जाता जाता जिंकून जावा.
मलम्मा देसाई त्या त्या किल्ल्याच्या ठाणेदार होत्या. मग दादाजी ति थोडा वेळ तिथंच थांबले, थोडा वेळ थांबले व मोठं सैन्य सैन्य गोळा केलं आणि मग त्या मल्लम्मा देसाईच्या किल्ल्यावर आक्रमण केलं. परंतु दादाजींच्या सैन्याचा पराभव झाला. मग दादाजींना वाटलं, एका स्त्रीचं सैन्य एक एवढ्या मोठ्या सैन्याला कस काय परा एवढ्या मोठ्या सैन्याचा कस काय पराभव करू शकतंय ते. म्हणून त्यांनी थोडा वेळ थांबून अजून मोठं सैन्य गोळा केलं आणि त्यांच्या सैन्यावर आक्रमण केलं. परंतु आता मलम्माचा पराभव झालेला होता, त्यामुळे त्या आधी आत गेल्या व आपल्या बाळाला घेऊन बाहेर आल्या आणि मग त्याला दादाजींनी बंदी बनवलं व त्यांना शिवरायांसमोर उभे केले उभा केलं. मग त्यांना वाटलं की आता प्रत्येक राजा जसा आपल्या शत्रूला हा सजा देतो तशीच मलाही आता शिक्षा होणार. म्हणून त्या शिवरायांच्या पायात पडल्या आणि म्हणाल्या, हा मला मा जी तुम्हाला जी काही शिक्षा करायची ती मला करा, त्यात ह्या बाळाची काहीच चुकी नाहीये. मग शिवरायांनी स्मितहास्य केलं. तिला वेगळंच काहीतरी वाटलं. मग शिवाजी महाराजांनी चिटणीसाला इशारा केला. चिटणीस तेवढ्यात किचनमध्ये जाऊन दुधाची वाटी घेऊन आला. शिवाजी महाराजांनी मलम्माच्या हातातून त्या बाळाला घेतलं व आपल्या मांडीवर ठेवलं. चिटणीसाच्या हातातून वाटी घेतली आणि त्या वाटीतल्या वाटीतून चमच्यानी त्याला त्या बाळाला दूध पाजलं. मग आणि म्हणाले, हा आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे म्हणल्यावर तुम्ही आमच्या भगिनी झाल्या की नाही? आणि मला सांगा, कोणता भाऊ आपल्या बहिणीकडून तिचं राज्य हिसकावून घेतो बरं? अरे अहो दादाजी, अहो दादाजी, बहिणीकडून राज्य घ्यायचं नसतं, तिला राज्य द्यायचं असतं. बहिणीकडून राज्य घ्यायचं नसतं, तिला राज्य द्यायचं असतं. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी तिला तिचं राज्य तर परत केलंच, तिच्या सन्मानार्थ तिला चोळी ओटी तिची ओटी भरवून तिला सन्मानार्थ तिच्या सुखरूप घरी पोहोचवलं. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, जे शिवरायांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही, जे शिवरायांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते शिवरायांनी कधीच केलं नाही. म्हणून तर संपूर्ण जगाला आज शिवरायांपुढे झुकावं लागतं, म्हणून तर संपूर्ण जगाला आज शिवरायांपुढे झुकावं लागलं. मी ज्या मातीत जन्मले मी ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता एवढंच बोलेन, जाता जाता एवढंच बोलेन, देवाकडे एक फूल मागितलं, त्याने अख्खी बागच दिली. राहायला घर मागितलं, अख्खा राजवाडाच दिला. प्यायला पाणी मागितलं, अख्खा समुद्रात दिलं. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवरायांसारखा देव माणूस दिला. हा, जय भवानी, जय शिवाजी.